नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतो आहे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, हे बघा इकडे भात कापणी आता झालेली आहे. आता जवळजवळ 2-3 महिने झालेले आहेत आणि या भात कापून झाल्यानंतर भात चांगला सुकवला जाता. सुकून झाल्यानंतर 1-2 महिन्यानं आम्ही ते भात चक्कीवरती नेतो आहोत. मोठं पॉवर टेलर आहे इकडे जुवाटेत, मोठी मशीन आहे. त्या जुवाटेत आम्ही मशीनवर घेऊन जाणार आणि तिकडे अक्कन तांदूळ भेटता. हो भाग मी संपूर्ण तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आम्ही आता कुंभवड्यातनं आता गाडी घेऊन चाललेलो आहोत तिकडे चक्कीवर भाताची, आणि तिकडे तांदूळ तयार करून आणणार आहे. तुमका दाखवतो, अशी गाडी लोड करतो पूर्ण अशी. हे बघा, असा गाडीत भात भरला जाता आणि इकडे आमचो ड्रायव्हर लावता इकडे गोनिया भाताचे. आता चक्कीर घेऊन जाणार तिकडे जुवाटेत आणि तांदूळ करून आणणार. अशी गाडी भरूची लागतात. आमचो राजू ड्रायव्हर भारी आहो, ऐकलास, फोन करूची कोटी की इलो पटकन. हे बघा, अशी गाडी भरून आता घेऊन जाणार तिकडे जुवाटेत. अजून थोडे टाकूचे आहेत पिशवे, फुल गाडी करणार आणि घेऊन जाणार. बघा, आम्ही आता भात घेऊन दिलेला इकडे जुवाटेचा लक्ष्मी राईस मिलमध्ये. आता इकडे अक्कन तांदूळ भेटता आणि हे बघा इकडे दाखवते मी आतमध्ये कसा भात लावला जाता, तांदूळ कसे अखंड येतात. आता भाग दाखवते मी तुमका आता संपूर्ण. तांदूळ मिल आहे इकडे.
हे बघा, आम्ही आता भात लावूक इलेलो इकडे जुवाटीमध्ये. आता तांदूळ तयार तयार झालेले, आता इकडे बांधता पिशव्या. आता असे पिशव्या बांधूचे लागतात. हे एकदम तयार झालेले होतात एकदम. हे बघा, कुंभवड्यातनं आम्ही आता गाडी घेऊन इलेलो होता इकडे चक्कीवरती. ही अशी चक्की आहे बघा. लक्ष्मी राईस मिल म्हणून इकडे नाव हा कंपनीचा या. इकडे भात आणायचा आणि इकडे तांदूळ चांगले अगदी भेटतात इकडे. हे बघा, असा त्यांचा इकडे बांधलेली इमारत आहे इकडे. आता ही गाडी आम्ही लोड केला होता तांदूळ लावून, भात लावून आता इकडे झालेला आमचा. तांदळाची गाडी इकडे लोड केलेली आहे आता.
हे बघा, तांदूळ लावून आणलेले आहेत, आता ते घरी घेऊन जातो.